ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचा 6 वर्ष जलतरणपटू रेयांश सानिका दीपक खामकर यानं विजयदुर्ग येथील अरबी समुद्रात मालपे जट्टी ते वाघोटन जट्टी हे 15 किलोमीटरचं आव्हानात्मक सागरी अंतर 3 तासात पोहून पार केलंय. 15 किलोमीटरचं अंतर पार करणारा रेयांश खामकर हा सर्वात लहान जलतरणपटू ठरला असून त्याची दखल इंडिया बुक रेकॉर्डनं घेतली आहे. त्याबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. सांस्कृतिक कार्य तसंच माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे, महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष राजेश मोरे यांनी देखील रेयांशचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. रेयांश खामकर हा स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून जलतरणाचे धडे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्याकडून घेत असून तो ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव इथे दररोज सराव करतो. रेयांश हा ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत असून त्याच्या या विक्रमाबद्दल त्याचं शाळेनंही कौतुक केलंय. गेल्या वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये रेयांशनं 13 पदकं प्राप्त केली असून यात 5 सुवर्ण, 5 रौप्य आणि 3 कांस्य पदकांचा समावेश आहे. विजयदुर्ग येथील सागरी जलतरण ही रेयांशची पहिलीच सागरी जलतरण स्पर्धा होती. या स्पर्धेत सहभागी होणारा हा लहान जलतरणपटू असल्यानं सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली होती. परंतु हे अंतर अवघ्या 3 तासात पार करून रेयांशनं एक विक्रम केलाय. त्यानं केलेल्या या कामगिरीची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं घेतली असून रेयांशला त्याचा देऊन त्याचा सन्मान करण्यात आलाय.
कशा प्रकारची संपूर्ण स्पर्धा होती?
विजयदुर्गला मालपे जेटी ते वाघोटन जेटी अशी 15 किलोमीटरची स्पर्धा होती. त्या दोन स्पर्धा असतात, एक 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर. त्या आम्ही गेली तिसरं वर्ष, आम्ही 2 वर्ष अगोदर पण हे 30 किलोमीटरची स्पर्धा झाली. त्यावेळी पहिल्यांदा 15 किलोमीटरची स्पर्धा झाली. 15 किलोमीटर स्पर्धेमध्ये आमच्या स्टारफिशचे जवळजवळ 10 जलतरणपटू सहभागी झाले होते. त्यात रेयांश खामकर हा सगळ्यात छोटा जलतरणपटू होता आणि आम्ही पहिले 4 जणांची रिले पद्धतीने आम्ही करायचा विचार केला होता, पण तिथे गेल्यावरती त्या चौघांनी सोलो करण्याची एक आम्ही मनशा बाळगली आणि त्यांनी सगळ्यांनी सोलो पद्धतीने इव्हेंट तो सक्सेसफुली कंप्लीट केला. त्यामुळे रेयांश खामकर हा वयवर्ष 6 वर्ष आणि 2 महिने तर सगळ्यात यंगेस्ट म्हणून त्याला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने त्याला पुरस्कार देऊन गौरवलेले आहे.
कशा प्रकारची स्पर्धा होती, कसे आव्हान त्या स्पर्धेमध्ये येत होते?
ही सागरी स्पर्धा आहे. याच्यामध्ये आपल्याला करंट्स, जेलीफिश आणि बारीक सारीक मासे हे सगळे आपल्याला आव्हानं पेलून हे करायला लागतात. त्यासाठी आपण जेलीफिशसाठी मुलांना ग्रीस लावतो. आताच आम्ही एक सिंगापूरवरून एक प्रोडक्ट मागवले, जे जेलीफिशला एक प्रोटेक्शन म्हणून क्रीम आहे, ती आपण त्यांना वापरलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना करंटचा अनुभव देण्यासाठी स्विमिंग पूलमध्ये पॅराशूट घालून सराव करतो. या सर्व आव्हानातूनही सागरी स्पर्धेत करंट हा विषय महत्त्वाचा आहे. तो जर व्यवस्थित पार केला आणि बोटीच्या खलाशाने आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर या स्पर्धा तसा मुलं हे व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकतात.